राज्यात पुढचे चार दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि पूर्व Vidarbha तल्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अवकाळीचं संकट राज्यावर आलेलं आहे. विविध भागामध्ये पावसाचा हा इशारा दिलाय आणि वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा हा इशारा आहे. त्यामुळे पुढच्या चार दिवसामध्ये राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा कूस बदलेल. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. खरं तर गेल्या काही दिवसामध्ये तीव्र उष्णता राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होती. चाळीसच्या पार कधीच तापमान गेलेलं होतं. आता मात्र पूर्व Vidarbha तल्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा अधिक राहण्याचाही अंदाज आहे. हवामान विभागानं हा अंदाज दिलाय. वादळी वाऱ्यासह हलक्याही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकदा आपण ग्राफिक्सद्वारे ही माहिती पाहूया. येलो अलर्ट पहा कुठकुठल्या जिल्ह्यांमध्ये आहे. गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर वर्धा, यवतमाळ या ठिकाणीही येलो अलर्ट असणार आहे. तर आजचा हा येलो अलर्ट आहे. मात्र पुढचे चार दिवस हा पावसाचा अंदाज आहे. शनिवारी ऑरेंज अलर्ट सांगितलेला आहे चंद्रपूरमध्ये. तर शनिवारी येलो अलर्ट असेल गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर इथं. वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि नाशिकमध्ये सुद्धा शनिवारी येलो अलर्ट आहे. पुढचे चार दिवस पावसाचा अशा प्रकारे अंदाज आहे. ठिकठिकाणी कुठले अलर्ट असणार आहेत ते आपण पाहतोय. सोमवारी येलो अलर्ट असेल गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर आणि नाशिकमध्ये. तर जळगाव, पुणे आणि सातारा, पश्चिम Maharashtra मध्ये पुणे आणि साताऱ्यामध्ये सोमवारी येलो अलर्ट आहे. त्यामुळे पावसाच्या हलक्या सरी असतील. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळेल असाही अंदाज आहे.